नमस्कार. आज सकाळी मार्केट सुरू झाल्यापासून 10:30 वाजेपर्यंत तेजी होती. त्यानंतर दिवसभर चढउतार सुरू होते. मार्केट संपताना सेन्सेक्स हा 33 पॉईंटनी घसरून 84,266वर बंद झालेला आहे. निफ्टी हा 14 पॉईंटने घसरून 25,796वर बंद झालेला आहे. आजच्या कामकाजामध्ये BSE IT index 1.06%, BSE consumer durable index 0.41% आणि BSE auto index 0.30%नी वर आहेत. BSE oil and gas index 0.71%नी खाली आहे. BSE mid cap index 0.27% आणि BSE small cap index 0.56%नी वर आहेत. आजच्या कामकाजामध्ये निफ्टीमध्ये वाढलेले मुख्य शेअर्स पुढीलप्रमाणे आहेत. टेक महिंद्रा 3.06%, महिंद्रा अँड महिंद्रा 2.28%, ब्रिटानिया 1.70%, अडानी एंटरप्राइजेस 1.60% अशी वाढ आहे. आज निफ्टीमध्ये घसरलेले मुख्य शेअर्स पुढीलप्रमाणे आहेत. इंडसइंड बँक 2.62%, ONGC 1.90%, Asian paint 1.55%, Bajaj auto 1.53% अशी घसरण आहे. आज ऑगस्ट सप्टेंबर महिन्याच्या मंथली GST figures आलेले आहेत. याखेरीज काही बऱ्याचशा कंपन्यांचे मंथली ऑटो सेल्स फिगर्सच्याही आकडे आलेले आहेत. उद्या शेअर मार्केटला गांधी जयंतीनिमित्त सुट्टी आहे, त्यामुळे आपण परवा दिवशी म्हणजे गुरुवारी पुन्हा भेटूया. धन्यवाद.